हे आता या ठिकाणी हे एक झाड आहे, बघू शकतो, हे पूर्णतः झाडांमध्ये घुसलं गेलेलं आहे ट्री गार्ड पूर्णतः. उद्यान विभाग याचे ट्री गार्ड तर लावतं, पण झाडाची वाढ झाल्यानंतर ना हे ट्री गार्ड रिमूव्ह पण झाले पाहिजेत. आता इथं जर तुम्ही बघितलं तर बघू शकतो पूर्णतः ट्री गार्ड घुसलेलं आहे. दुसरी गोष्ट पलीकडच्या झालं बघू की आता हे जे पेवर ब्लॉकचं काम झालं याच्यामध्ये झाडांना आळीच नाही आहेत, कितीतरी थोडं बहुत आहेत, लोकांनी त्याच्यात आता ते पान वगैरे गुटखा खाऊन थुकलंय, पण इथं या साईडने बघितलं तर झाडाला वाढायला स्कोप नाही, त्यांनी ते क्रॅक करायला सुरुवात केली. तर आपण ह्याच झाडांना ह्या ट्री गार्डमधून मुक्त करणार आहोत आणि तिकडे आळं करणार आहोत.